KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
एवढं भरपूर द्या आपल्या मुलीच्या जीवनामध्ये, इतकं भरपूर द्या. एक लक्षात घ्या, माझी सगळ्या बापांना विनंती असेल, सज्जना हो, आयुष्यभर कमवलेली संपत्ती आपण ज्या मुलाच्या स्वाधीन करतो, मुलीला दोन पाच लाख रुपये हुंडा द्यायचा म्हणलं तर बापाचा हात थरथर कापायला लागतो. बाप म्हणत असतो मुलगी म्हणजे पराया घरचं धन आहे. मुलीला शिकवायचं जरी म्हणलं ना सज्जना हो, शिक्षण द्यायचं म्हणलं तरीही बापाला टेन्शन येतं. पहा, कशाला नोकरी लावायची, कशाला पैसा खर्च करायचा. पण लक्षात घ्या सज्जना हो, खूप शिकवा. मुलीचा जन्म ज्या दिवशी घरी होईल ना, मुलगा जन्माला आल्यावर जसा आनंद साजरा करतात त्याच्यापेक्षा हजार पटीने आनंद साजरा करा मुलीचा जन्म झाल्यानंतर. काय मागत नाही सज्जन हो मुलगी आपल्याला. अरे आयुष्यभराची कमवलेली संपत्ती जो बाप आपल्या मुलाच्या स्वाधीन करून देतो, का स्वाधीन करतो? शेवटच्या क्षणी मुलगा पाणी पाजल, म्हातारपणाची काठी बनल म्हणून मुलगा. पण ज्या मुलाच्या स्वाधीन केल्या जाते सगळी आई संपत्ती, मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहिला की म्हाताऱ्या झालेल्या मायबापाला घरातून बाहेर हाकलून देतो. सज्जन सज्जना हो, कितीही प्रेमामध्ये, कितीही लाडात, कितीही कोड कौतुकामध्ये सांभाळ जरी केलेला असला तरीही मुलगी म्हटलं की लग्न झाल्यानंतर तिला सासरी पाठवावंच लागतंय. आज हिमालय महाराज आणि पार्वतीची आई माता मैना, माता मैना सज्जना हो, पार्वतीला गोड असे संस्काराचे धडे सांगू लागली की बेटा, सासरला जात आहेस, तुझ्या भाग्यामध्ये सासू सासऱ्याची सेवा करणं तुझ्या भाग्यात नाही, कारण सासू सासरेच तुला नाहीत. परंतु शंकर भगवान हे तुझ्या परिवारामध्ये असल्यामुळे त्या शंकराची सदैव तू पूजा करत जा.
करेऊ सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देवन दूजा, करेऊ सदा शंकर पद पूजा. कत विधि सृजी नारी जगमाही, पराधीन सुख सपने नाही. पराधीन सुख सपने नाही. माता मैना पार्वतीला संस्कार देऊ लागली, बेटा सासरला गेल्यानंतर आपल्या पतीची पूजा करत जा. पती हाच नारीच्या जीवनामध्ये परमेश्वर आहे. निरंतर पूजा करत जा आपल्या पतीची. बाकीच्या अन्य अन्य स्त्रिया आल्या पार्वतीला विदा करण्यासाठी, वाट लावण्यासाठी. त्या सगळ्या स्त्रियांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा आहेत, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. आज पार्वतीला विदा करायचा आहे. त्या सगळ्या स्त्रिया म्हणू लागल्या, कथविधी सृजी नारी जगमाही, पराधीन सुख सपने नाही. हे परमेश्वरा, काय हे पात्र बनवलंस तू, हे नारीचं पात्र. आयुष्यामध्ये तिच्या कधी सुखाचा पत्ता नाहीच. जोपर्यंत बापाच्या घरी आहे तोपर्यंत बापाच्या नजर कैदेमध्ये राहावं लागतंय. सासरला गेल्यानंतर सासरच्या लोकांच्या नजर कैदेत राहावं लागतं आणि हातात सगळा कारभार येतो तेव्हा मुलांच्या नजर कैदेत राहावं लागतंय. मोकळ्या मनानं जीवन जगण्याचा अधिकारच नारीच्या जीवनामध्ये मिळाला नाही सज्जन हो.
जोपर्यंत बापाच्या घरी मुलगी म्हणून राहत असते तोपर्यंत असं वाटत असतं तिला की हे सगळं माझंच आहे. आई माझी आहे, वडील माझे आहेत, भाऊ माझा आहे, माहेर माझं आहे, माहेरचं सगळं ऐश्वर हे माझं आहे, असं म्हणून ती बापाच्या घरी राहते. ते मायबाप सुद्धा तिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळतात. पण एकदा का लग्न झालं की त्या मुलीला मात्र सज्जना हो सगळं माहेर आणि माहेरच्या सगळ्या लोकांना सोडून जावं लागतंय सज्जन हो, नाही म्हणता येत नाही. तळ हातावरच्या फोडाप्रमाणे सांभाळलेली मुलगी असू द्या सज्जन हो, पण एकदा का लग्न झालं की त्या मुलीला सासरी पाठवावंच लागतंय. आज पार्वतीला वाट लावत असताना, विदा करत असताना हिमालयासारखा बाप, हिमालयासारखा पत्थर दिल बाप, पण आज त्याच्या डोळ्यात अश्रूच्या धारा येत आहेत सज्जन हो. मुलगी म्हटलं की असं बोलल्या जातं, मुलगी म्हणजे पराया घरचं धन आहे. बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है. भैया तेरे अंगनों की मैं हूँ एक चिड़िया रे. माहेरात असते तोपर्यंत भाऊ तिच्यासोबत सारखं भांडण करत राहतो, सारखं भांडण करत राहतो, ती बी त्याच्यासोबत आनंद घेत असते. पण ज्या वेळेला घरामध्ये भांडण चालू असतं सज्जनाहो, घरातले सगळे माणसं त्या मुलीचीच बाजू घेतात. का? कारण प्रत्येकाला वाटतं ही मुलगी आपल्या घरी जास्त दिवस राहणार नाही. पण ज्या वेळेला ती मुलगी सासरला निघत असते माहेर सोडून, त्यावेळेला भावाकडं पाहिलं की भावाच्या गळ्यात गळा घालून बिलगते, भावाच्या गळ्यामध्ये गळा घालून ती पोरगी रडत असते बहीण. भैया तेरे अंगनों की हो मैं हूँ एक चिड़िया रे, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है.
बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है. हे दादा, आजपर्यंत तुझ्यासोबत भांडण केलं, तुला तुझ्यासोबत प्रेमाने भांडले, पण ऐक दादा, अरे आता आजपर्यंत तुझ्या घरी होते, आता चालले मी माझ्या घरी. अरे तुझ्या घरची एक चिमणी होती, ज्याप्रमाणे रात्रभर चिमणी रात्री मुक्कामाला येते आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाली की ती चिमणी उडून जाते ना, तसं दादा आज जाते मी माझ्या घरी. ती बहीण सज्जना हो भावाच्या गळ्यात बिलगते, बापाच्या गळ्यामध्ये मान टाकून बापाला सुद्धा मिठी मारत असते. आयुष्यात सज्जन हो जो बाप कधीच आपल्या संकटामध्ये, संसारामध्ये किती बी संकट आले तर ज्या बापाच्या कधी डोळ्याला पाणी येत नाही ना, तो बाप सुद्धा मुलीला वाट लावत असताना जनावरासारखा धाय मोकलून बाप रडत असतो सज्जन हो. हिमालयासारखा पत्थर दिल बाप आज धाय मोकलून रडतोय. आईला मोकळ्या मनानं रडता येते, बापाला मोकळ्या मनानं रडता बी येत नाही. मुलगी सासरला चालली की बाप कुठेतरी एखाद्या खांबाला मान घालत असतो, तोंडात रुमाल घालून तो बाप धाय मोकलून रडतो सज्जन हो. अरे आयुष्यात कधीच ज्या बापानं त्या मुलीला कमी पडू दिलेलं नसतं ना, ती मुलगी म्हणजे बापाचं काळीज चाललेलं असते बघा. मुलगी ज्या वेळेला सोडून जाते ना, त्या बापाच्या काळजाचा तुकडा जात असतो सज्जन हो. उभ्या आयुष्यात कोणत्या संकटाला न घाबरणारा बाप पोरीला वाट लावत असताना ढिला पडतो, डोळ्यातल्या अश्रूला बांध मोकळा करून देतो, दाहे मोकळून तो बाप रडतो सज्जन हो. का रडतो बाप सांगू? मुलीला विदा करत असताना बाप रडतो याच्यासाठी. त्याचं कारण आहे सज्जन हो, जोपर्यंत पोरगी बापाच्या घरी असते ना, त्या बापाची आई बनून त्या पोरीनं बापाची सेवा केलेली असते. त्या पोरीला आयुष्यात कधी वाईट वाटत नाही. अरे एखाद्या दिवशी तो बाप जर लवकर घरी नाही आला तर रात्रभर दारात वाट बघत बसते बापाची. आईनं म्हणावं, अगं किती वेळ वाट पाहतेस, कुठेतरी पिऊन पडला असेल. पोरीला चिंता वाटते, नाही ग आई, का आले नसतील माझे बाबा आणखी घरी, फार उशीर झालाय ग आई, का नसतील आले माझे बाबा. रात्र रात्र डोळ्यात तेल घालून बापाची वाट पाहणारी मुलगी असते सज्जन हो. अरे एखाद्या दिवशी जर बाप उपवासी पोटी घरी झोपला तर बापाच्या रूम मध्ये जाऊन बापाच्या मानेखाली तिनं हात घालावा. बापाच्या मानेखाली हात घालून ती मुलगी सज्जना हो बापाला म्हणत असते, बाबा बाबा तुम्ही आज जेवण का नाही केलं? बाबा आईचं आणि तुमचं काही भांडण झालंय का? बाबा आई रागावली आहे का तुमच्यावर? तुम्ही जेवण का नाही करत हो बाबा? बापाच्या मानेखाली हात घालून बापाला उठवते आणि आपल्या चिमुकल्या हातानं बापाच्या तोंडामध्ये घास भरवते. सज्जन हो, त्या बापाला तिला सोडून जायचं असतं. पण ज्या वेळेला ती मुलगी घराच्या बाहेर जाते सज्जन हो, खऱ्या अर्थानं सासरवास आणि खऱ्या अर्थानं वनवास होतो त्या मुलीचा. काय सगळं करते, सहन करते ती मुलगी. माहेर सोडून जाते, माहेरच्या लोकांना सोडून जाते, बापाचं नाव सुद्धा बदलते. कशामुळं? फक्त सज्जन हो ती बापाचं नाव बदलते आपल्या बापाची लाज राहावी म्हणून. बापानं जर एखादं स्थळ शोधून आणलं तर ती पोरगी ज्या ठिकाणी त्या बापानं दिलंय त्या ठिकाणी अगदी बिना तक्रार त्या मुलासोबत लग्न करत असते. ती म्हणत नाही, बाबा माझ्या आयुष्याचा जोडीदार जो तुम्ही तुम्ही माझ्यासाठी शोधलेला आहे तो माझ्या पसंतीचा आहे का नाही, ज्याच्या बरोबर मला आयुष्य काढायचंय तो पती माझा माझ्या आवडीचा आहे का नाही, हे पण मला विचारलं नाही तुम्ही. एवढं सुद्धा ती मुलगी नाही विचारत बापाला. का नाही विचारत? त्या इज्जतीचा प्रश्न असतो सज्जन हो. आपल्या बापाला आपल्यामुळं मान खाली घालायला लागू नये. ताडासारखी वाढलेली बापाची मान कधी खाली शर्मेने झुकली नाही पाहिजे, याची काळजी सदैव घेत राहते ती मुलगी सज्जन हो. पण ज्या वेळेला ती मुलगी घराच्या बाहेर जाते ना, खऱ्या अर्थानं बापाच्या जीवनामध्ये वनवास सुरू होतो. पोरगी ज्या वेळेला बापाकडे पाहते ना सज्जना हो, तिने पाहिलं असतंय, आपल्या बापाचं आयुष्य पाहिलेलं असतं. उभ्या आयुष्यामध्ये प्रत्येक सोयऱ्या दायऱ्याच्या उंबरठे झिजणारा बाप, ज्यानं आपल्या अंगात कधी नवी बन्यान घातली नाही, ज्याने पायात बूट कधी नवा घातला नाही, कशासाठी? आपल्या मुलीचे लग्न चांगलं करायचंय, अख्ख्या तालुक्यानं नाव घेतलं पाहिजे, एवढं सुंदर लग्न करायचंय, माझ्या मुलीच्या आयुष्यात कधी काही कमी पडलं नाही पाहिजे. म्हणून जो बाप सज्जन हो आपल्या मुलीसाठी आपल्या पोटाला चिमटे घेतलेले असतात, ती गोष्ट त्या मुलीच्या डोळ्यासमोर येते. आणि ज्या वेळेला ती मुलगी नांदायला जाते ना, त्यावेळेला त्या बापाकडं पाहिलं की तिला अश्रू अनावर होतात आणि बापाच्या कमरेला मिठी मारून धाय मोकलून रडत असते ती पोरगी सज्जन.
त्या मुलीला माहिती आहे आता चालले मी, बाबा आजपर्यंत तुमच्या घरची लक्ष्मी होते, तुमच्या घरची चिमणी होते, आता चालले मी तुमचं घर सोडून, आता परत जरी आले ना तर तुमची चिमणी म्हणून नाही येणार, आता पाहुणी बनून येणार आहे. दररोज येत होते ना तर हे हक्काचं घर म्हणून येत होते, हक्काचं घरटं म्हणून येत होते, आता मात्र हे मा घर माझ्यासाठी पराया घर झालंय. पाहुणी बनून राहते मुलगी सज्जन होऊन. जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत मुलीच्या जीवनामध्ये माहेर आहे. एकदा का मायबाप जगाचा निरोप घेऊन गेले की माहेरचा झरा बी आटून जातो. दिवाळीला भेटणारी साडी चोळी ती सुद्धा नाही भेटत सज्जन हो. दुसऱ्याच्या हाताकडे पाहावं लागते. आयुष्यात एवढं भरपूर द्या, आपल्या मुलीच्या जीवनामध्ये इतकं भरपूर द्या. एक लक्षात घ्या, माझी सगळ्या बापांना विनंती असेल सज्जना हो, आयुष्यभर कमवलेली संपत्ती आपण ज्या मुलाच्या स्वाधीन करतो, मुलीला दोन पाच लाख रुपये हुंडा द्यायचा म्हणलं तर बापाचा हात थरथर कापायला लागतो. बाप म्हणत असतो मुलगी म्हणजे पराया घरचं धन आहे. मुलीला शिकवायचं जरी म्हणलं ना सज्जन हो, शिक्षण द्यायचं म्हणलं तरीही बापाला टेन्शन येतं. पहा कशाला नोकरी लावायची, कशाला पैसा खर्च करायचा. पण लक्षात घ्या सज्जन हो, खूप शिकवा. मुलीचा जन्म ज्या दिवशी घरी होईल ना, मुलगा जन्माला आल्यावर जसा आनंद साजरा करतात त्याच्यापेक्षा हजार पटीने आनंद साजरा करा मुलीचा जन्म झाल्यानंतर. काय मागत नाही सज्जन हो मुलगी आपल्याला. अरे आयुष्यभराची कमवलेली संपत्ती जो बाप आपल्या मुलाच्या स्वाधीन करून देतो, का स्वाधीन करतो? शेवटच्या क्षणी मुलगा पाणी पाजल, म्हातारपणाची काठी बनल म्हणून मुलगा. पण ज्या मुलाच्या स्वाधीन केल्या जाते सगळे आई संपत्ती, मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहिला की म्हाताऱ्या झालेल्या मायबापाला घरातून बाहेर हाकलून देतो सज्जन.
बापानी कमवलेली संपत्ती त्याच्या वाटण्या केल्या जातात आणि म्हातारपणी म्हाताऱ्या झालेल्या माय बापाला ज्या वेळेला पोराच्या आधाराची गरज असते त्यावेळेला त्या म्हाताऱ्या झालेल्या माय बापाला घरातून बाहेर हाकलून दिल्या जातं. सज्जन, त्या धनासोबत त्या म्हाताऱ्या झालेल्या माय बापाच्या सुद्धा वाटण्या केल्या जातात. हो, केवढं मोठं दुर्दैव आहे, माय बापाच्या वाटण्या केल्या जातात. म्हातारे झालेले ते मायबाप मुलीच्या लग्नासाठी दोन पाच हजार रुपये द्या, लाख रुपये द्यायचे म्हणलं तर त्या बापाचा हात थरथर कापत होता. पोरानं घराच्या बाहेर काढून दिलं की सज्जन हो, त्या बापाला फक्त एकच घर दिसतंय, ते म्हणजे गरीबाच्या घरी दिलेली मुलगी. आणि ते मायबाप म्हातारे झालेले मायबाप मुलीच्या त्या झोपडीवर जातात. मुलीनं पाहिलं आपल्या मायबापाला आलेलं की तिला एवढा आनंद होतो, इतका आनंद होतो, तिला वाटतं या माझ्या मायबापाला मी कुठं ठेवून कुठं नाही. मायबापाला पाहिलं की त्या पोरीच्या डोळ्यात सज्जन हो अश्रू येतात. धावत जाते मुलगी, बापाच्या हाताला धरते आणि बापाला हाताला धरून आपल्या झोपडीवर आणते. बाबा किती दिवसांनी आला तो बाबा, फार दिवस झालं वाट पाहत होते मी तुमचे. बाबा माझ्या जीवनामध्ये इथे सासरमध्ये काही कमी नाही. सासरचे सासू सासरे म्हणजे दुसरे माझे मायबाप आहेत. सासू सासरे चांगलेत, सासरचे लोक चांगलेत, माझ्या घरात कमी नाही काही. पण बाबा माझ्या जीवनामध्ये कमी फक्त एकाच गोष्टीची असायची, तुमचं दर्शन होत नव्हतं. तुम्हाला बघायला हे डोळे आसुसलेले असायचे बाबा. त्या म्हाताऱ्या झालेल्या माय बापाला त्या पोरीनं हाताला धरावं, झोपडीवर आणावं, बसायला टाकावं माय बापाला. बाबा बसा, खूप थकून आलाय तुम्ही, आता तुमच्यासाठी स्वयंपाक बनवते गरम गरम. त्या पोरीनं बेसन भाकरीचा स्वयंपाक बनवावा, बापाच्या पुढे ताट मांडावं. सज्जनाहून बेसन भाकरीचं ताट बापाच्या पुढे मांडून आपल्या चिमुकल्या हातानं त्या पोरीनं सज्जन हो बापाच्या तोंडामध्ये आपल्या चिमुकल्या हातानं घास तोंडापुढे न्यावा. घास तोंडाच्या पुढे नेल्याबरोबर त्या पोरीच्या डोळ्यातलं पाणी सज्जन हो टपाटपा धारा लागतात आणि त्या पोरीच्या डोळ्यातले अश्रू त्या बापाच्या ताटात पडत असतात. ती मुलगी बापाला म्हणते, बाबा माफ करा, बाबा पुरणपोळीचा स्वयंपाक खाऊ घालण्याची इच्छा आहे हो बाबा, फार दिवसानं आलात तुम्ही आज माझ्या घरी, पण काय करू बाबा, तुम्हीच मला गरीबाच्या घरी दिलं ना. जर श्रीमंताच्या चांगल्या मोठ्याच्या घरी दिलं असतं ना बाबा, तर नक्की तुम्हाला मी पुरणपोळीचा स्वयंपाक खाऊ घातला असता हो बाबा. आज या गरीबाच्या घरची बेसन भाकरी पुरणपोळी म्हणून घ्या बाबा. सज्जना हो, मुलगी ही सामान्य नाही. आपण कथा ऐकत आहोत. आपल्या अंतःकरणामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, याच्यासाठी कथा आहे. आपली जी बनलेली मानसिकता आहे ती बदलली पाहिजे.